आणि कल्याणमध्ये घोलपनगर इथं पोहोचलो आणि इथं तर छान अशी कलरफुल लाइटिंगमध्ये ही मिनी ट्रेन आहे, इंजिन आहे. आता सानू बसले आहे ती डबल डेकरच्या बसमध्ये. इथं अशा छान गवतामध्ये आता इथे जो प्ले ग्राउंड दिसतोय हा प्ले ग्राउंड
सेलिब्रेशन करायला आलो होतो आणि सेलिब्रेशन करण्यामागचं कारण म्हणजे
त्यांचे कमेंट्स आले होते की शोल्डरचा माप तुम्ही कशा पद्धतीने घेता. ते जे आपलं जे आर्मोचं जे राऊंड असतो ना इकडनं, आणि हे ते खाली न पडता बरोबर असं वरूनच घ्यायचंय. ते इथे 7 इंच न घेता ते डिझाईन वर डिझाईन आणि हा ही डिझाईन सेंटरला बरोबर लावून घ्यायची मधोमध. आता इथे जर वरच्या बाजूला बघितला तर एवढा कपडा कमी पडतो. आता ही म्हणजे आता ही जी पट्टी आहे आपण इथं अशी लावू शकते वरून. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि आता मी सानूला घेऊन चालले आता एका वेगळ्या ठिकाणी. ते तुम्हाला पुणे कळेलच कुठे चाललेत आणि तालुक्याच्या ठिकाणी चाललेत आम्ही. तर ती एक खास जागा आहे, ती तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कालचा व्हिडिओ जर नसेल बघितला तर तो पण नक्की बघा, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये पण मी बऱ्याच काही ब्लाऊजबद्दल माहिती सांगितली आहे आणि जे डिझाईन ब्लाऊज शिवते त्याची शिलाई पण किती घेते ते सांगितलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तो व्हिडिओ पण नक्की बघा. तर आता आम्ही निघतो, चल बाबा. आता आम्ही इकडे कल्याणमध्ये घोलपनगर इथं पोहोचलो आणि इथं तिकीट रेट आहे फिमेलसाठी 10 आणि मेलचे 20 आहेत. आणि इथं मंथली पासचा चार्ज दिले, 10 वर्षाच्या मुलांपर्यंत फ्री आहे. आणि आता आम्ही आलो आहोत सिटी पार्कमध्ये. आणि आता इकडनं पुढे गेल्यावरती छान असं लाइटिंगने डेकोरेट केलेला गेट आहे, खूप छान दृश्य बघण्यासारखे. आणि इथे आतमध्ये इथे सायकल चालवण्यासाठी तर सानू इथं आल्यावरती वॉक करत असे, तिला चालायला खूप आवडतो. आणि इथे आम्ही आता मिनी ट्रेनमध्ये बसलो आणि या मिनी ट्रेनचे जे रेट आहे तिकीटचे ते एका व्यक्तीचे 50 रुपये, तर माझे आणि सानूचे मिळून 100 रुपये झाले. तर छान अशी कलरफुल लाइटिंगमध्ये ही मिनी ट्रेन आहे. तुम्ही जर इकडे कधी पण आले तर नक्की विजिट करा, लहान मुलांसाठी खूप छान आहे सिटी पार्क. तर इथे आता आमची जी तिकीट आहे ती चेक करायला घेतली, ते चेक करून घेतली. तर असे हे 100 रुपये तिकिटाचे. आणि सानू पण छान असं एन्जॉय करते. इंजिन आहे.
आता सानू बसली आहे ती डबल डेकरच्या बसमध्ये आणि ती बघ कशी छान अशी बस चालवते. तर तिचा फोटोशूट करण्यासाठी तिला बसवले, तर ती पण छान एन्जॉय करते. आणि वरती पण आहे मुलांना बसण्यासाठी. आणि बघा चालू झालं त्याची दिसते. आणि छान असे गाणी पण लावले होते. आणि आता इथे आम्ही आतमध्ये तर जे गेट आहे इथे आतमध्ये पण छान असे टोरा टोराचा गेम आहे. इथे जे दिसतं ते कपकेक आहे. आम्ही पण त्याच्यात सुद्धा बसून खूप एन्जॉय केला.
You feel happy? Sanu, look, look.
तर इथं असं छान गवतामध्ये खूप सुंदर असं लाइटिंग केलेलं आहे. आणि इथे आम्ही मस्त असे सेल्फी फोटोशूट केला सानू सोबत. आता इथे जो प्लेग्राऊंड दिसतोय हा प्लेग्राऊंड इथं फ्री आहे, इथे कोणत्याही प्रकारचा चार्ज नाहीये. लहान मुलांसाठी भरपूर काही काही खेळण्यासाठी स्लायडिंग आहे, बरेच स्लायडिंग आहे, छोटे मोठे, म्हणजे किती लहान वर्षाचं लहान मुलं असेल तरी तोही सुद्धा खेळू शकते. आता प्रत्येक साईजमध्ये. तर सानू इकडे स्कूटीवर बसले. आणि तर जे झोका दिला आहे ते इथे लहान मुलांसाठी पण आहे आणि मुलांच्या आईंसाठी सुद्धा आहे. तिथं जे मुलांचे जे आई होते त्यांनी सुद्धा बसले, कारण की जेव्हा मुलं खेळतात तेव्हा त्या आईंना सुद्धा मन होतं की आपण सुद्धा झुल्यावरती बसावं, खेळावं. म्हणून एक साईडला मुलांसाठी दिलेले आहे तर दुसऱ्या साईडला हे मुलांच्या आईंसाठी दिले. तर मी सुद्धा झोक्यावरती बसून सानूसोबत खेळले आणि एन्जॉय केलं भरपूर आम्ही पण.
इथं स्नॅक्सचा काउंटर आहे आणि इकडे आम्ही आता बसलोय नाश्ता करायला. आणि सानूसाठी पण नाश्ता मागवले नाश्ता. आणि भरपूर शॉप आहे.
तुम्ही काय मागवलेले का?
आणि सानूसाठी मागवले रवा डोसा. की रवा हेल्दी असतो, त्यामुळे तिला रवा डोसाच घेतलाय. दोन ना
अगेन.
स्ट्रॉबेरी ना.
पुन्हा घे ना.
बस नाही. आज मी, सानू आणि सानूचे पप्पा असं आम्ही आज मस्त इथे सेलिब्रेशन करायला आलो आहोत. आणि हा आमचा तालुकामधला गार्डन आहे जो खूप छान आहे आणि लहान मुलांसाठी तर मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा गार्डन मस्त आहे. इथं चालायला फिरायला. माझ्या मागच्या बाजूला बघितला तर प्ले ग्राउंड आहे. तर सानूनी पण खूप एन्जॉय केला, खूप मजा केली. आणि ते माझ्या समोर इथं चांगलं कॅन्टीन आहे, खाण्यासाठी भरपूर वेगवेगळे पदार्थ आहेत. ते आम्ही नाश्ता पण केला आणि आमचा जो आजचा दिवस होता ते आम्ही सेलिब्रेशन करायला आलो होतो. आणि सेलिब्रेशन करण्यामागचं कारण म्हणजे माझा जो चॅनल आहे Marathi Mom Megha's Life, तर हा चॅनल माझा मॉनिटाईज झाला. आज 1K subscriber complete झाले. आणि हे जे 1K subscriber जे झाले ते तुमच्यामुळे झाले. तुम्ही मला एवढं भरभरून प्रेम केलं, माझे डेली व्हिडिओ बघता, त्यासाठी तुमचे मी मनापासून धन्यवाद बोलते. आणि सानूला पण तुम्ही भरभरून प्रेम देता आणि तुमचं सपोर्ट होतं म्हणून मी इथपर्यंत पोहोचली. आणि तुमचा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आणि आज आम्ही ते त्यासाठी सेलिब्रेशन करायला आलो आहोत आणि तुमचा सपोर्ट असंच मला कायम राहू द्या. तर आता आम्ही निघालो घरी जायला. तर आताच आलो आम्ही घरी आणि 9:30 वाजले. आम्ही इथून निघालो होतो 6 वाजता आणि 9:30 वाजले, म्हणजे जवळपास 3.5 तास आम्ही छान तिथं खेळलो, मजा वगैरे केला, नाश्ता वगैरे केला आणि आता थोडं फ्रेश होते. मग तुम्हाला पुढे माझं जे भरपूर कपडे आले आहेत तर म्हटलं आज चॅनल मोनिटाईज झाले तर थोडं सानूला घेऊन सेलिब्रेशन करावं म्हणून सेलिब्रेशन केलं. आणि जे आता बरेच कपडे आले तर त्यानुसार प्लॅनिंग करून कामाची सुरुवात करणार आहे. आता ते काय प्लॅनिंग आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मग फ्रेश. तर आताच आम्ही जेवण केलं आणि जेवण करून झाल्यावरती लगेच इथे मी ब्लाऊज कटिंग करायला बसले, कारण की हे एकाच कस्टमरचे 2 ब्लाऊज आहे. तर एक माझा झाला कटिंग करून आणि जेवण मी पटकन बनवून घेतला. जेवायला फक्त मग खिचडी बनवली आणि त्याच्यासोबत मिरचीचे आणि कांद्याचे भजी बनवले, जे गोल भजी असतात ते बनवले.
कारण की जास्त वेळ नव्हता, उशीर खूप झाला असता, म्हणून मग पटकन खिचडीच टाकली. आणि हे जे ब्लाऊज आहे हे कटिंग करायला घेते, कारण की ब्लाऊज पण बरे झालेत. आता हे मी जे अस्तर आहे ते एकसाथ कटिंग केला. आता हे कटिंग करायला घेतलं होतं तर ताईंचे कमेंट्स आले होते की शोल्डरचा माप तुम्ही कशा पद्धतीने घेता, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आता इथे जे मी शोल्डरचा माप घेतलं होतं ते या ब्लाऊजच्या मापानुसार, हे जे मापाला दिलं होतं कस्टमरने ब्लाऊज तर याचा. पण माझी जी शोल्डरचं माप घेण्याची जी पद्धत आहे तर मी ते अंगावरचं एक दाखवते तुम्हाला. ते जे आपलं जे आमोचं जे राऊंड असतो ना, इकडनं इकडनं इथून असं आपल्याला टेप धरायचा जर बॉडी मेजरमेंट घेत असाल तर. आणि हे टेप खाली न पडता बरोबर असं वरूनच घ्यायचंय. तर तुम्हाला मी टेपचं दाखवते, ते बघा. तर या पद्धतीने मी कस्टमरचा माप घेताना शोल्डरच्या अशा पद्धतीने टेप ठेवून माप घेत असते. ते इथे माझं जे आले माप ते 14 इंच आले, हे बघा. आता 14चा अर्धा करून घेते, मग अर्धा आला किती 7 इंच. मग हे पुन्हा मी माप आहे ना 7 इंच घेतलं तर बघितलं तर खूपच मोठं होतं बघा. इथे मी शोल्डर कटिंग केलेलं आहे, तर इथे 7 इंच न घेता शोल्डरचं असं माप घेताना 1.75 इंच कमी करत असते. मी ते घेते 1.75 इंच कमी केल्यावरती जर बघितलं तर किती येतो 5.25 इंच. म्हणजे जेवढं पण शोल्डरचा माप येतो त्याचा अर्धा करते, अर्धा केल्याच्या नंतर त्यातून 1.75 इंच कमी करते. हे मेजरमेंट फक्त डीप नेकसाठी मी वापरते. आणि जेव्हा बोट नेक किंवा पॅक गला शिवायचा असेल तर जेवढा शोल्डर येतो तेवढा घेऊन त्याचा फक्त अर्धा करते. मग ते बोट नेकसाठी वेगळे आणि डीप नेकसाठी फक्त 1.75 इंच कमी करून घेते. आता त्यानंतर जर ब्लाऊजचा जर माप घ्यायचा झाला ब्लाऊजच्या सोंडवरून तर सर्वात आधी ब्लाऊजला असं नीट व्यवस्थित ठेवत असते. आणि हे जे शिलाई आहे आता जॉईन केलेला त्याच्या अर्धा इंच बाहेर ठेवत असते आणि दुसऱ्या साईडून पण अर्धा इंच बाहेर घेऊन किती माप येतं ते बघते. म्हणजे आता अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून माप काढत असते. जे शोल्डरचं जे जॉईंट असतो ना स्लीवचं त्याच्या बाहेर, ते 11 इंच आला. तेव्हा असं हे माझं माप काढायची पद्धत आहे शोल्डरची. तर ताईंचे कमेंट्स आल्या होत्या तर ते माप मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि त्याच्यानंतरचं माझं जे भरपूर ब्लाऊज आले तसं बघितलं तर भरपूर रॅक फुल आहेत. महाग महाग साडीचे जे कपडे आहेत ते मी थैलीमध्येच ठेवलेत.
आता जे माझं जे प्लॅनिंग आहे कपडे शिवण्याचं ते इथे मी अशा प्रकारे केले आहे. लिस्ट बनवून ठेवलेली आहे, ती तिथं लावलेली आहे. आणि एकाच कस्टमरचे 5-5, 4-4, 6-6 असे ब्लाऊज आहे. तर मी दिवसाला मग एका दिवसात तर 5-6 तर नाही होणार, मग एकाच वेळेस एकाच कस्टमरचे 2 दिवस मग कपडे शिवणार आहे. मग त्याच्यात डिझाईनचे पण बरेच आहेत. मग माझं प्लॅनिंग आहे दिवसाला 2 डिझाईन आणि एक साधा ब्लाऊज असं दिवसाला कंप्लीट झालंच पाहिजे, कारण की डिझाईन ब्लाऊज करायला 2 ते 2.5 तास लागतात. मग त्यानुसार मग 3चा तरी मी टार्गेट ठेवले, 2 डिझाईन ब्लाऊज आणि एक साधा. आणि जशा मी डिझाईनचे ब्लाऊज स्टिच करेल ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल, त्यामुळे माझे जे व्हिडिओ ते तुम्ही डेली बघत जावा. आता इथे जर बघितला तर हा पण पुन्हा वर्क केलेला आहे, डायमंड वर्क आहे हा ब्लाऊज. आणि इथे जर तुम्हाला गला जर बघितला ना तर खूपच छोटा आहे, बॅक पार्टचा आहे हा, म्हणजे बॅक किंवा फ्रंट दोन्ही साईडला वापरू शकता. मग कस्टमरला ही जी डिझाईन बॅक साईडला पाहिजे आणि बॅक नेक खूपच छोटा आहे आणि त्यांचा जो नेक आहे तो मोठा आहे, जवळपास 11 इंचाचा आहे. आता ह्याची कटिंग मी कसं करणार आहे, आधी विचार केला हे गला कटिंग करून खाली लावावा, पण तसं खूप हार्ड पडेल शिवायला, म्हणून ह्याच्यात मी आता इझी पद्धत वापरणार आहे. तर हे डिझाईनवर डिझाईन आणि हा ही डिझाईन सेंटरला बरोबर लावून घ्यायची मधोमध, अशा पद्धतीने मी लावून घेत असते. दोन्ही साईडचे जे गला आहे फोल्ड केल्यावरती ती डिझाईनवर डिझाईन बरोबर लावून घेते. कपडा खूपच सिल्की आहे. सर्वात आधी मिऱ्या असतील तर ते मिऱ्या काढून घ्यायचे, अगदी प्लेन कपडा राहिला पाहिजे, कारण की कटिंग करताना जर व्यवस्थित कटिंग केली तरच ब्लाऊजला जी फिनिशिंग आहे ती पण व्यवस्थित येईल, नाही तर कमी जास्त होतो कपडा. त्यामुळे बरोबर डिझाईनला डिझाईन लावून घेते. 2-3 वेळा तरी चेक करते, कारण की एकदा कैची मारल्यावरती मग काहीच करता येत नाही, म्हणून त्याच्या आधीच सर्व व्यवस्थित चेक करते. आता इथं जर पुन्हा असा ठेवला तर खूपच छोटा गला होतो आणि डिझाईन पुन्हा बसते, तर मला जो गला आहे तो मोठा घ्यायचा आहे. आणि ते जर गला रुंदी आधी काढून घेते, खालची पट्टी किती ठेवायची, तर ती खालची पट्टी आहे ती 2.75 इंचाची घ्यायची. म्हणजे आता ही डिझाईन जसं असल्यामुळे मी 3 इंचाचं घेणार आहे. तर ठीक आहे, या लाईनीपासून ही डिझाईनची घेतलेली मी शिलाई हे बघा. आता इथे जर वरच्या बाजूला बघितला तर एवढा कपडा कमी पडतो, तर मी हे पुन्हा आधी कटिंग करून घेणार आहे. आणि इथं जो हा भाग जो शिल्लक राहतोय डिझाईनचा, मग तो इथे मी वरती जॉईन देऊन पुन्हा बॅक पार्ट स्टिच करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा जर गला छोटा असेल वर्कमध्ये तयार ब्लाऊज पीसचा, तर या पद्धतीने कटिंग करू शकता.
आणि पुढे हे वरती मग जॉईन करून ते डिझाईन पुन्हा म्हणजे तयार होऊन जाईल. आता जॉईन करताना पण अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे का कुठेही जॉईन केलेलं दिसलं नाही पाहिजे. तर आता ही म्हणजे आता ही जी पट्टी आहे आपण इथं अशी लावू शकते वरून, डिझाईन ती खाली येईल. ती पट्टी पण बरोबर पुरते का मी चेक करते. तर ठीक आहे, बरोबर येऊन जाते बघा, कमी नाही पडत आहे, बरोबर शोल्डरपर्यंत येते. म्हणजे काय करणार आहे, असं पुन्हा ठेवून मग याच्यावरती हा कपडा जॉईन करून देणार आहे. ते ही साईड फोल्ड करून असं जॉईन केल्यावरती हा कंद एक पीस तयार होतो ना, मग त्याच्यानंतर हा असा गला स्टिच करून आतल्या साईडून फोल्ड करू शकते, म्हणजे हे पूर्ण तयार होऊन जाईल शोल्डरचं साईड. तर ते स्टिच करताना बरोबर करता येईल. आणि आता हे बाकीचा एवढा कपडा शिल्लक राहिला आहे त्याच्यात मग फ्रंट पार्ट आणि स्लीव्स तशी दोन्ही कटिंग होऊन जातील. आणि माझा जो व्हिडिओ मी आता इथंच थांबवते, कारण की उद्या सकाळी लवकर उठून सानूची सुद्धा डब्याची तयारी करायची, तिला शाळेत पाठवायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये जे माझे काही ब्लाऊज आहे, डिझाईन वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करेन. आणि हा जो ब्लाऊज आहे याची सुद्धा कशा प्रकारे मी हा स्टिच केला हा सुद्धा शेअर करेन. तर माझे व्हिडिओ ते डेली बघत जावा आणि पुन्हा बघा. आणि आता हा जो ब्लाऊज आहे तो पुन्हा कटिंग करून घेणार आहे आणि याचा जो फायनल लुक आहे तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा विसरू नका. आणि जे चॅनलवरती नवीन असेल तरी सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.